ह्या सगळ्या गोष्टींची आवड आम्ही दोघांनी शेअर केलंय खूप वेळेला, की म्हणजे मला समजून घेणारा ह्या बाबतीत. म्हणजे इंजिनिअरिंग नंतर मला ह्या गोष्टीमध्ये मी प्रोफेशनली आलो, पण त्याच्या आधी छंद जो असतो ना, तर त्याच्यासोबत मी जगलाय. तर तो म्हणून आज एकमेव अशी व्यक्ती आहे जी लहानपणापासून मला ओळखणारी मित्रांमधली, की जी आज इथे उपस्थित आहे.
त्यामध्ये मग आता कविता ऐकण्यासाठी आम्ही आता अजून जास्त उत्सुक आहोत. तर जोरदार टाळ्यांसोबत नितेश शिंदे दादाचं इथे स्वागत करायचं आहे. दादा, स्टेज तुझा आहे, go ahead.
Thank you. येथे जमलेल्या माझ्या तमाम मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधूंनो, बद्दल सांगणार आहे. कुणाला लहानपणापासूनच धाडसी व करारी वृत्तीचा होता. सॉरी, असं काही नाही बोलायचं आहे. मी एक चार ओळ्या लिहिल्यात. I hope तुम्हाला आवडतील. माझ्या मित्राची ये सखे, माझे मित्राची ये सखे, तुला आमच्या काय आठवणी सांगू, त्यासाठी तुला काही वर्ष मागे जावं लागेल. सकाळी 8ची विद्यापीठ पकडावी लागेल. विद्यापीठ ही बस असायची जी सकाळी आम्ही 8 वाजता पकडायचो आणि कॉलेजला जायचो. त्या विद्यापीठच्या बसमध्ये 2, 4, 5, 6 टाळक्यांना तुला रोस्ट करावं लागेल. बस स्टँडवर मित्राच्या गर्लफ्रेंडला बस भेटेपर्यंत तुला थांबावं लागेल. HODच्या लेक्चरमधून तुला मला बाहेर बोलवावं लागेल. इतक्या साऱ्या गोष्टी सांगायला आणि समजावायला खरंच खूप वेळ लागेल. पण तू माझ्या मित्रावर जीवापाड प्रेम कर. पण तू माझ्या मित्रावर जीवापाड प्रेम कर, जीवापाड जीव लाव. मग बघ कसा तो हा चांदण्यांचा पसारा तुझ्यासाठी आवरेल. मग बघ कसा तो हा चांदण्यांचा पसारा तुझ्यासाठी आवरेल. रॅदर चंद्राला तुझ्या केसातच माळेल. Thank you.
So sweet gang यहाँ पे, बाय. ओके, पूर्ण करायचं. The very first task, सर्वात पहिले टास्क आहे तुम्हाला जाऊन हे बघा, हे पळायला तयार झाले घेऊन आणि पण आणि बी केअरफुल, कॅमेराज आहे, सगळं आहे. कॅमेरावरनं आठवलं, कोणीही फोटोज व्हिडिओज आत्ता शेअर करू नका. एकदा ते कुणाल आणि अंकिताच्या प्रोफाईलवर पोस्ट झाल्यानंतर कोणीही फोटोज व्हिडिओज शेअर करू नका. कोणीही फोटोज व्हिडिओ शेअर करू नका. त्यांनी पोस्ट केल्यानंतर आपण सगळेच करूया, right? Okay, all right, all right, all right. सगळ्यांनी एका लाईनमध्ये थांबा, प्लीज प्लीज, एका लाईनमध्ये थांबा, एक लाईनमध्ये. ओके, आरामात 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 आरामात. पहिले 8 मेंबर्स 10 रुपयाचा कॉईन घेऊन यायचा आहे आणि इथे उभं राहायचं माझ्यासोबत. 10 रुपयाचा कॉईन, 10 रुपयाचा कॉईन घेऊन यायचा आहे. बघा ना, बघा ना, किती 10 रुपयाची व्हॅल्यू मला मिळाली. 1 1 इकडे थांबायचं, ज्यांचा टास्क झालेला. 1 1 1 1 1 थांबायचं. 1 2 2 3 3 3 3, हां हां, 3 3 3 3.
10. बघा, चिल्लर चिल्लर पाहिजे, चिल्लर. ओके, 3 3 3. त्या प्लेअरने 4 4. प्लेयर्स असे त्यांच्याकडे.
काय झालं, सगळे पळाले तर कुणाल दादाने खिशाला हात लावला, तर मी थांबलो, मला वाटलं त्याच्याकडे असेल. <laughs> मग मी मागे गेलो, सगळ्यांनी घेतलेले ऑलरेडी.
तो तर 4-5 घेऊन आलाय, म्हणजे त्याने दुसऱ्यांचे चान्सेस पण कमी केले. विशाल, तुला काय म्हणायचं?
मी विचार केला, एवढे सगळ्यांनी चांगले कपडे घातले, चिल्लर कोणाकडे नसतील, म्हणून मी किचन मध्ये गेलो, त्या मावशींकडनं 10 रुपये घेऊन आलो. तर आता मला अजून एक 10 रुपये द्या, त्यांना 10च्या बदली 20 देतो.
ओ, क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पण अनफॉर्च्युनेटली निक आणि विशाल आउट झाले, पण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या गेमचा रूल आहे, कोणी पण आउट झाला ते त्यांचे त्यांचे 10 रुपये देऊन परत या, परत या. हो, ते म्हणते द्यायचे, देऊन परत येतो. ओके, ग्रेट ग्रेट ग्रेट, लवकर परत या. 8 मेंबर्स आता आपल्या सोबत आहेत. पुढच्या टास्क मध्ये उरतील फक्त 5 मेंबर्स, फक्त 5 मेंबर्स. ओके, पुढचं मी टास्क सांगतो. ओके ओके ओके, रेडी राहा, रेडी राहा, पुढच्या टास्कसाठी रेडी राहा. सगळे मेंबर्स आले. Okay okay,
DP दादा दिले की नाही दा?
जरा अगोदर सांगून ठेव मला माणसं.
yes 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 yes, ready राहा.
डीपी दादांनी 20चा डॉलर दिला होता. डीपी दादांनी 20चा डॉलर दिलता.
नाही, अरे मी हे बघ, 20 रुपये यांचे आणले, हो ते हात वर केल्या, ती बाई लगेच हात वर करते आणि 10 रुपये त्यांचे घेतले.
द्या, फायदा झाला.
क्या बात है, क्या बात है,
त्यांना द्यायला टाकला म्हणून तुला 10 जास्त दिले.
आता मी काय करणार आहे, त्या मावशीला फक्त 20चा डॉलर देणार आहे.
ओ क्या बात है. म्हणजे मावशी पण खुश, डीपी दादा पण खुश, एव्हरीवन.
दहाचा इन्कम त्याचा झाला ना.
हा, क्या बात आहे. आता 1 2 3 4 5 6 7 8, 8 मेंबर्स आले. पुढच्या राऊंडमध्ये आहे फक्त 5 जागा. ठीक आहे, टास्क आहे तुम्हाला जाऊन घेऊन ये. येस, तर डीपी दादांनी मला एक सांगितलंय, ते तर मी गेम घेणार नाहीये, पण काय सांगितलं ते मला बोलते 500ची नोट कोणाकडे सांगा पटकन, त्यांच्या खिशात अशी अशी आली असती नाही का, म्हणून पण मी ते नाही घेणार आहे, बट गंमत करताय ते. पण पुढचं टास्क आहे. <laughs> ओके, पुढचा टास्क आहे, तुम्हाला जाऊन घेऊन यायचं आहे. स्पेसिफिक सांगतोय, स्पेसिफिक, हां येस, स्पेसिफिक सांगतोय. एक फिमेल पर्स घेऊन यायचे. 5 मेंबर्स, सांभाळून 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 सांभाळून. फिमेल पर्स घेतो ना. 1 2 3 4, 4 आणि 5. ओ हो हो, प्राजक्ता आणि सोनाली. एक मिनिट, एक मिनिट, एक तुमच्याकडनं ऐकूयात. ऐका, फिमेल पर्स आणायचं ठरलेलं, सगळ्या मुलांनी सगळ्यात आधी आणलं. <laughs> नाही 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 नाही, तुम्हा दोघांनी ओके, डीपे दादा जड. ओके, ग्रेट ग्रेट ग्रेट. तुम्हा दोघांनी मुली असून पण तुम्हाला पर्स पटकन कॅश नाही करता आली, काय म्हणायचं?
This is part of game, this is part of game. Sonali, काय म्हणायचं आहे?
अंकिताच्या सासूने दिल्या मला.
सोनाली, काय म्हण, थोडक्यात, थोड्या मार्जिननी सोनाली तू आउट झालीस. काय म्हणायचं आहे?
नाही, ठीक आहे, आमचे आहेत मेंबर्स तसे.
सोनाली, तू इथे आहेस, आपल्यासमोर दोघंही आहे. जर एक लाईन डेडिकेट करायची झाली तर can you go ahead? तुम्हा सर्वांना सोनालीचं गाणं ऐकायला आवडेल? Yes, come on.
लढ तू बळीराजा.
लढ रे तू. एखादी रोमॅन्टिक गाणं, मी स्पेसिफिक बोल.
हा, त्यात कुणालदाचं एक खूप फेवरेट गाणं आहे, ते मी गाते, दोघांना डेडिकेट करते.
Yes, wow.
जरा कभी मेरी नजर से खुद को देख भी, है चांद में भी दाग पर न तुझ में एक भी, खुद पे हक मेरा तेरे हवाले कर दिया, जिस्म का हर रुआ तेरे हवाले कर दिया.
क्या बात है, क्या बात.
Congratulations both of you.
Amazing, amazing.
बरं, हे परत द्यायचं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्राजक्ता आणि सोनालीसाठी. हा, परत देऊन परत या. ओके ओके डीपी दादा, पर्स जड आहे का?
कुणालच्या आईची पर्स आहे, वज्जीच्या वज्जीच आहे.
काकू.
हुडकलो त्यात एक दागिना दिसायला तर देतो परत.
ओके, ग्रेट ग्रेट. आता पाचच पार्टिसिपंट उरले. पुढच्या राऊंडमध्ये फक्त तीन पोझिशन्स आहेत. ओके, पुढच्या राऊंडमध्ये फक्त तीन पोझिशन आहे, तीन पोझिशन्स आहेत, तीन पोझिशन्स आहेत.
काय सांगायला ती एक माझ्यासाठी काढून ठेवा.
कॅमेरामॅन बी केअरफुल, सगळे जे अवतीभोवती ते केअरफुल राहा. पुढचं टास्क आहे, पहिले हाईट सांगतो. हे बघा, ही हाईट लक्षात ठेवा. ऐका ना, ऐका तर. ओके, ही हाईट लक्षात ठेवा. ओके, नाही नाही, <laughs> ओके.
बहिणीची नाही ना?
हा, साधारण तुमच्या कमरेचं थोडंसं वरती, थोडं सगळ्यांनी मागे या, इकडे या, इकडे या सगळ्यांना. ओके, येस येस, सगळ्यांनी मागे या, सगळ्यांनी मागे या, सगळ्यांनी मागे या. इथे आरामात हा, आरामात जा, ठीक आहे. Yes yes, okay. पुढच्या टास्कमध्ये तीनच पोझिशन्स आहेत. तुम्हाला जाऊन घेऊन यायचंय तुमच्या कमरेच्या लेवलचं कोणतंही बाळ. आरामात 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 आरामात. One one qualified, two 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 three. चलो, हाईट मोठी, कमरेच्या वरती आहे. Oh shit, oh shit, oh shit. कमरेच्या वरती, खांद्यापर्यंत येते. Okay, so the three members going in the next round. चलो चलो चलो. तर पुढच्या ह्याच्यामध्ये जागा आहे दोन. ओके, तुम्हाला जाऊन घेऊन यायचं आहे.
टोपी, कॅप, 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 टोपी दोघेही काही चालेल. कॅप, टोपी, टोपी और कॅप, टोपी कॅप याला रिझेंबल करणारे जे दोन पहिले व्यक्ती असतील, जे पहिले इथे उपस्थित राहतील, ते इथे जिंकतील. टोपी किंवा कॅप, टोपी किंवा कॅप, टोपी किंवा कॅप. बापरे, हा टास्क फक्त इथपर्यंत होत राहिला. टीपी दादा इथे. ओके, नाही, ओके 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 ओके, त्याला टोपी बनवता येतं. कॅल्क्युलेटेड, काउंटेड, काउंटेड, काउंटेड. टोपी किंवा कॅप, टोपी किंवा कॅप, टोपी किंवा कॅप. ओके, तो तिसरा कुठे गेला मार्केटमध्ये? ओके, अरे रे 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 रे, बिचारा. ना छेडो हमें हम सताए. तुम्हाला ऑडियन्स मधून मला कोणी हेल्प करेल की आपण काय सांगू शकतो? नाही, पण तुम्ही तुमच्या रिस्पेक्टिव्ह मेंबर्सचं नाव सांगाल ना. म्हणजे जर माझ्याकडे बो टाय अवेलेबल असेल तर मी बो टाय सांगेल, असं मॅन्युप्युलेशन होऊ शकतं. पण तुमच्याकडे एक टास्क आहे, फार सिम्पल आहे. त्यासाठी मी काउंटडाऊन करेल 10 पर्यंत. तुम्हाला ते टास्क करायचा आहे. तुम्हाला एका सेल्फी, एका सेल्फी, एकच फोटो दाखवायचा आहे. मी स्टार्ट बोलेल तेव्हाच तुम्हाला निघायचं, त्याच्या आधी निघायचं नाहीये. एका सेल्फीमध्ये मी 10 पर्यंत काउंट करण्याच्या आधी मॅक्झिमम लोकांचा चेहरा त्याच्यात आला पाहिजे. आपण ते काउंट करणार. Start your time start now. बनी बनी बनी, स्टार्ट स्टार्ट. मॅक्झिमम लोकांचा फोटो आला पाहिजे, मॅक्झिमम लोकांचा फोटो आला. आणि त्याच्यात तुमच्या टीमचे कुणाल किंवा अंकिता असले पाहिजे. टीमचे कुणाल किंवा अंकिता असले पाहिजे. टीमचे कुणाल किंवा अंकिता. मी काउंट डाऊन करतो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. या या, फोन सबमिट करा, फोन सबमिट, फोन सबमिट करा, फोन सबमिट करा, फोन सबमिट करा. ओके, आपण आता मी सगळ्यांना विनंती आहे, आपल्या जागेवर बसा, आपल्या जागेवर बसा. आणि आता फक्त थांबा, थांबा, माझ्यासोबत फक्त कुणाल आणि अंकिता असतील. आणि okay okay, wait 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 wait, yes yes, तुम्ही सगळे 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 तिकडे बसा. ठीक आहे, ठीक आहे, कन्सिडर कन्सिडर. सगळ्यांनी आपल्या जागेवर बसून घ्या. आता मी कुणाल आणि अंकिताला बोलवू इच्छितो. चला चला, कुणाल आणि अंकिता. काय फोटो नक्की? ओके, उघडा. नाही नाही, ओके, फोटो सिलेक्ट कर पटकन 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 पटकन. Okay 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 okay.
जे चेअर आहे ते.
इथे मांडवली होते, बार्गेनिंग करताय.
ठीक आहे, ठीक आहे. आता किती झालं होतं? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
हो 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 हो, 27, त्यात 7 8. Okay okay, yes, the number yes, म्हणजे your call, your call, you say.
तुझा नंबर सांग.
माझा आहे, माझा आहे. Okay, all right. चेहरे जे दिसतात क्लिअरली ते करूयात. विजिबल चेहरे, विजिबल चेहरे, विजिबल चेहरे.
आणि त्याच्यात कुणाल कुठं आहे?
चेहरे नाही दिसले तरी चालतात, डोके दिसले तरी चालतात.
कुणाल कुठं आहे त्यात?
Okay.
नाही, कुणाल कुठं आहे?
Okay, total number मला सांगायचा. टोटल नंबर, टोटल टोटल नंबर.
त्याच्यात कुणाल कुठं आहे?
मग आपण कुणाल त्यात नव्हतं म्हणून -5 करूयात. -5%.
टास्क काय? कुणाल किंवा
हा, पुढे स्पेसिफाय केलं होतं.
बिग बॉस
ओके, तेव्हा
आम्ही रूल्स फॉलो करतो, आम्ही बिग बॉस मधून.
आणि माझ्यासोबत बिग बॉसच्या टीम बी मधले थोडा, पण बिग बॉसच्या फायनल पर्यंत जाणारे दोन स्ट्रॉंग प्लेअर आहेत. आणि कुणाल, आपण आता हे मोजूयात. You to count this now. पण पॉइंट तर तिथे पण मिस होतो, कारण इथे अंकिता प्रेझेंट आहे.
सगळ्यात मोठा पॉइंट
तर अंकिता आणि कुणाल या दोघांनी कलेक्टिव्ह डिसिजन द्यायचा आहे की हा टास्क डिफे दादा जिंकलेत की बनी जिंकलेत. ओके, कोण जिंकलाय? थांब, बनीला काय बोलायचं आहे का?
जब तक मैं इधर खड़ा हूँ ना, तब तक ये हारने वाली नहीं इधर देख.
ओके रितेश, ओके, काय म्हणाले?
जब तक मैं ये साइड खड़ा हूँ तब तक इसे हारने नहीं दूंगा.
मी मनापासून स्वाधीन झालो, हरलो मी स्वतः.
ओके.
म्हणजेच काय, ती हरली नाही, तू हरलाय.
चालेल मला, तिच्यासमोर हरू शकतो मी.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है! On the mic, we want to hear it on the mic. जी शेवटची लाईन होती.
अंकितासाठी मी कधीही हरू शकतो.
हो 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 हो. आणि विथ that बनी हारलेली आहे, पण तिच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तिने आणि तिच्या पूर्ण टीमनी खूप ट्राय केलं टू विन दिस. आणि and the winner
दिलेत मला मुली दिल्या.
हे बघा.